नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रोज शक्यतो सूर्योदयापूर्वी उठा. उगवत्या सूर्याचं दर्शन घ्या. रात्री चंद्रप्रकाशात पोहण्यासाठी प्रयत्नशील राहा. प्रार्थना करा, सत्संग करा, ईश्वराचे आभार माना. आजचा दिवस आनंदात जाऊ दे अशी प्रार्थना करा. आजची सर्व नित्यकर्मे व्यवस्थित पार पडू दे अशी देवाला पूर्व प्रार्थना नक्की करत जा. सकाळच्या कामाची तयारी आदल्या रात्रीच करून ठेवा. घट्ट कपडे वापरू नका. चावी अशा ठिकाणी ठेवा की ती सहज मिळेल. आयुष्याचे अग्रक्रम ठरवा. सारखं वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका आणि वाईट आणि निगेटिव्ह विचार करणाऱ्या लोकांना टाळा. वेळेचा नेहमी सदुपयोग करा. ज्या गोष्टी शक्य आहेत त्या लवकर करा. महत्त्वाच्या कागदपत्रांच्या फोटोकॉपी जपून ठेवा. सतत लागत असणाऱ्या झेरॉक्स एकदमच काढून घरी आणून ठेवत जा. ऐनवेळी धावपळ होत नाही आणि वेळ वाचतो. घरातील बिघडलेल्या वस्तू वेळेवर दुरुस्त करा, अन्यथा फेकून द्या. उगाचच अडगड ठेवू नका. मदत लागली तर न लाजता मागा. इतरांनाही संकोच न करता मोठ्या मनाने मदत करा. केलेल्या मदतीचा अहंकार तेवढा अजिबात करू नका. काम झटपट उरका. संकटाकडे आव्हान म्हणून बघा, आव्हानांकडे संधी म्हणून बघा. एखादं पशुपक्षी पाळा. प्रत्येकाशी चांगलं बोला. लहान मुलांशी खेळा, गप्पा मारा. रोज थोडा वेळ काहीतरी खेळा. प्रत्येक निर्णय जाणीवपूर्वक घ्या. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वतःविषयी वाईट, नकारार्थी बोलणं टाळा. तो तुम्हालाही अधिकार नाही. नेहमी जिंकण्याची स्वप्न पहा, त्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. विनोदी बुद्धी जागृत ठेवा. हसा. उद्याचा दिवस चांगला असेल असा विचार करण्यापेक्षा आजचा दिवस उत्तम आहे असा विचार करा. त्यासाठी प्रयत्नशील राहा. ध्येय निश्चित करा. अनोळखी माणसाशी स्वतः ओळख करून घ्या. कधीकधी मित्रमैत्रिणींना सरप्राईज द्या. घरातल्यांनाही वेळ देऊ शकता, त्यामुळे तुमचा तणावही कमी होऊ शकतो. सकाळी, संध्याकाळी, रात्री आकाशाचं निरीक्षण करा. तुम्हाला रिलॅक्स वाटेल. नियमितपणे योगासने करा, ध्यानधारणा करा. यामुळे शरीर लवचिक राहतं. पैशांचा व्यवहार चोख ठेवा. पैशाकडे साधन म्हणून बघा, साध्य नव्हे. पैसा सर्वस्व नसतो, अजूनही असू शकत नाही. गरजेसाठी लागतो. पैसा हा वस्तू विनिमयाची पद्धत आहे. वाम मार्गाने पैसा कमवू नका आणि झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहू नका. मनशांती आणि कौटुंबिक शांती खूप महत्त्वाची आहे, त्याकडे लक्ष द्या. लोकांचा तळतळाट घेणं टाळा. आशीर्वाद कसे मिळवता येतील ते बघा. त्यानुसार आपल्या वागणुकीत आवश्यक तो बदल घडवून आणा. प्रयत्नांनी सगळं शक्य होतं. दुसऱ्यांचा पैसा बघून दुःखी होऊ नका, नुकसान तुमचंच आहे. उत्पन्नापेक्षा खर्च वाढवू नका. रोजच्या रोज त्रासदायक ठरणाऱ्या गोष्टींवर कायमचा तोडगा काढा. निसर्ग नियमांचे पालन करा. आपल्याच भावी पिढ्यांना प्राणवायू लागणार आहे. स्वतःला शिस्त आणि नियम लागून घ्या.
प्रेमपूर्वक प्रयत्नांनी प्रत्येकाला स्वावलंबी बनता येतं. त्यासाठी तुमचा स्वभाव प्रेमळ ठेवा. आजारपणाकडे दुर्लक्ष करू नका. शक्यतो वेळच्या वेळी उपचार घ्या. ताजे आणि सकस अन्न खा. सकाळचं संध्याकाळी अन्न खाणं योग्य आहे, परंतु रात्रीचं अन्न उरणार नाही आणि ते सकाळी खावं लागणार नाही यासाठी प्रयत्नशील राहा. पूर्वी न ऐकलेलं संगीत आवर्जून ऐका. कधीतरी काहीतरी नवीन करा, नवीन वाचा, वाईट सवयी सोडून द्या. स्वतःसाठी नवीन काहीतरी खरेदी करा. एकदा महिन्या दोन महिन्यातून नक्की करत जा. दुःखाच्या समयी एकमेकांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. तुमच्या पाठीशीही ते उभे राहतील असे स्नेही जमवा. आजचे काम आजच करा. नेहमी सकारात्मक आणि आनंदी मनाने काम करा. जे काही करत असाल ते योग्य प्रमाणात करा, अतिरेक नको. तुमच्या वागण्या बोलण्यावर लक्ष ठेवा. योग्य गोष्टी योग्य व्हाव्यात म्हणून योग्य व्यवहार करा. तुमच्या क्षमता थोड्या जाणून घ्या. तुमचा त्रास कमी होण्यासाठी एखादं गाणं गुणगुणा, चित्र काढा, शिल्प काढा, झाडे लावा. आपल्याच भावी पिढींना ऑक्सिजन लागणार आहे याचीही जाणीव ठेवा. कोविड काळात ऑक्सिजनचं महत्त्व काय आहे हे आपण सगळ्यांनी जाणून घेतले. उभे राहून आळुके पिळुके देऊन आळस झटकून टाका. स्वतःच्या भावना समजून घ्या. जेव्हा तुम्हाला नाही म्हणावं लागेल तेव्हा नाही म्हणा, तेच तुमच्यासाठी योग्य असणार आहे. पुरुष म्हणून कामाच्या ठिकाणी कधीकधी नमतं घ्यावं लागतं, कारण तो कुटुंबाचा आधार असतो. त्यामुळे अशा नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा, जेणेकरून आपल्या कौटुंबिक परिस्थितीवर परिणाम होणार नाही याचीही नक्कीच काळजी घ्या, कारण त्यामुळे तणाव येतो आणि तो तणाव आपल्या घरी निघतो आणि त्यामुळे आपलं कौटुंबिक जीवन उद्ध्वस्तही होऊ शकतं. जेव्हा तुम्ही काही करू शकत नाही तेव्हा इतरांच्या इच्छा पूर्ण न करण्याबद्दल विचारही करू नका. जास्तीत जास्त सौम्यपणे राहण्याचा प्रयत्न करा. संवाद साधा. समोरच्या व्यक्तीला समजावून घ्या. जे आपल्या नियंत्रणात आहे त्या गोष्टींवर नियंत्रण ठेवा. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहे त्या गोष्टीवर नियंत्रण आणण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. लक्षात ठेवा, लोकांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांच्या अपेक्षा तुमच्या नियंत्रणात नसतात. त्याऐवजी ज्या गोष्टी तुम्ही नियंत्रित करू शकता त्यावर लक्ष केंद्रित करा. जसं की तुमचा स्वतःचा आनंद, तुम्हाला काय वाटतं, परिस्थितीवरील तुमची प्रतिक्रिया हे तुमचं मत आहे. तेव्हा जीवनातील परिस्थितीकडे एक वजनदार दृष्टिकोन ठेवा, जेणेकरून तुम्ही लाईफमध्ये सुखी राहाल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप घ्या, छंद जोपासा, राग करत बसू नका. शांत राहून मार्ग निघतो. लक्षात घ्या, सर्वप्रथम तुम्हाला याचा जास्त त्रास होतो की समोरच्याला किती फरक पडतोय हा नियंत्रणाचा प्रश्न आहे. दुसऱ्याचे दोष काढत बसू नका, वाद घालत बसू नका, मीच बरोबर आहे असं समजू नका. प्रत्येकजण आपल्या जागी बरोबर असतो. उगाच छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड करत बसू नका. हे तुमच्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे.
दुसऱ्यांच्या टीकेवर दुर्लक्ष करा. खोटं बोलू नका. अहंकाराने आंधळा झालेला आहे त्या व्यक्तीला अजिबात सल्ले देत बसू नका. कायदेशीर कर्ज प्रकरणात कुणाचंही जामीन होणं टाळा, जेणेकरून भविष्यात होणारे तुमचं नुकसान टाळता येईल. आपण तणावात असतो तेव्हा काही वेळ डोळे मिटून दीर्घ श्वसन करा. मनातील ताण काही क्षणात कमी होऊ शकतो. एक चमचा मधामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्याची मोठी क्षमता असते. यामुळे निराशा आणि तणाव कमी होतो. तेव्हा हा प्रयोग तुम्ही नक्की करू शकता. कधीकधी आपलं आवडतं गाणं आठवा. तणावात आपलं आवडतं गाणं 5 ते 6 मिनटं ऐकलं, गुणगुणलं तरी ताण तणाव कमी होण्यास खूप मदत होऊ शकते. चॉकलेट खूप लाभदायी आहे, कारण त्यातून कार्टिसोल हे तणाव कमी करणारा हार्मोन चॉकलेटमध्ये असतं, त्यामुळे त्याचा लाभ होतो. राग येत असेल तर 1-2 अंक यांची उलटी उजळणी करत बसा. ताण कमी होण्यास मदत होते. कधीकधी तुम्ही तुमच्या सुट्ट्यांचं योग्य असं नियोजन करून पर्यटनाला जाऊ शकता, परंतु त्याचं नियोजन योग्य करा, जेणेकरून आराम मिळेल, पर्यटन स्थळ नीट पाहता येतील, त्याचा व्यवस्थित आनंद घेता येईल आणि तुमची मनस्थितीही खूप चांगली राहील याचाही विचार करा. चेंडूवर पाय फिरवा. काही वेळ चेंडूवर पाय फिरवला तर तणाव कमी होतो. शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचा हा व्यायाम आहे. गोल्फचा चेंडू असेल तर उत्तमच. केसांवर ब्रश फिरवा. आपण तणावात असाल तर केसांवर 10-12 वेळा ब्रश फिरवा. काही क्षणात आराम वाटू लागेल. हे एक प्रकारचे मसाजचं काम करतं आणि यामुळे मानसिक शांतीही नक्कीच मिळते. तेव्हा हे छोटे छोटे प्रयोग करून तुम्ही नक्कीच आनंदी राहू शकता. कधीकधी स्वच्छ सूर्यप्रकाशात कडक उन्हात जा. कडक उन्हात गेल्यानंतरही तणाव कमी होतो. कधीकधी अंधारा खोलीत बसल्यानंतरही तणाव वाढू शकतो, पण प्रकाशात गेल्यावर कमी होतो. करून बघा. कधीकधी 5 ते 10 मिनिटे खिडकी उघडून बाहेरची हिरवळ बघा, वृक्षवेली बघा, तणाव कमी होतो. लिखाण करा. एखाद्या कागदावर आज मी का तणावात आहे, का रागात आहे हे लिहून काढा. तुमचं मन मोकळं होईल. जास्त विचार करणं टाळा. जास्त विचार केल्याने खूप ताण येतो, त्यामुळे व्यक्ती जीवनातील चांगल्या गोष्टी गमावून बसते. जागरूक असणं चांगलं आहे, परंतु जर गोष्टी तुमच्यावरच नकारात्मक पद्धतीने प्रभाव पाडत असतील तर त्यापासून दूर राहणं चांगलं. कामात दिरंगाई करू नका. काम लांबल्याने तुम्हाला सतत विचार करावा लागेल. काम पूर्ण होण्यासाठी ताण वाढेल. त्याऐवजी प्रत्येक गोष्टीचं वेळापत्रक तयार करा. समर्पित वेळ द्या, जेणेकरून तुम्हाला आवश्यक असलेले प्रत्येक काम विलंबाशिवाय आणि दबावाशिवाय पूर्ण करता येईल. स्वतःला प्राधान्य द्या. तुम्ही काय खाता, काय पिता याकडे लक्ष द्या.
पौष्टिक अन्न खा. घरी बनवलेले पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. शारीरिक हालचालींसाठी वेळ द्या. ध्यानधारणा आणि सकारात्मक विचारांसाठी वेळ द्या. सकारात्मक पॉडकास्ट ऐकून तुमची मानसिक आरोग्य तुम्ही सुधारू शकता. दररोज रात्री चांगली झोप घ्या. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. नियमित आरोग्याची तपासणी करा आणि स्वतःसाठी दयाळू भाव ठेवा. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात तुम्ही केलेले प्रयत्न आणि योगदान तुम्ही ओळखले पाहिजे. जेव्हा तुम्ही इतरांच्या किंवा स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, तेव्हा स्वतःला माफ केलं पाहिजे. स्वतःबद्दल सकारात्मक बोलण्याची सवय लावा. तुम्ही घेतलेल्या निवडीचा आदर करा आणि वेळोवेळी स्वतः तसं राहण्याचा आणि वागण्याचा नक्कीच प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवेल. हे तितकंच खरं आहे. फक्त काही गोष्टी कटाक्षानं पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे.